मी ना सगळा मेकअप तिच्या हाताने केलाय बरं का, मी काहीच नाही केलं. हे बघा कसं करते, तका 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 बरं का, हे बघा.
आणि बघा एक खालची फ्रॉक दाखवा, खालची फ्रॉक.
झाला मेकअप?
Okay madam.
माझा झालाय, माझा नॉर्मल मेकअप असतोय, लय नसतोय माझा makeup.
माझा बी नॉर्मल मेकअप असतोय.
हा.
माझा बी नॉर्मल. आणि एवढा मेकअप आहे की दो तीन तीन क्लिपा लावले. केस भीतर आहे का?
तर चला आता आम्ही चाललोय ताईंकडं रक्षाबंधनसाठी सेलिब्रेशन करण्यासाठी चाललोय. तर आता 4 वाजलेत, उशीर झालाय, ताई कवाची वाट बघतो.
मम्मा, त्यांचं चांगले की त्यांना आपण आपल्या घरी बोलू.
पण आता आपण चाललोय ह्या वर्षी. मागच्या वर्षी तिकडं झालं साजरा, नाही नाही ह्या वर्षी, मागच्या वर्षी इकडंच झालं साजरा, 2 वर्ष झालं इकडंच साजरा होतंय. चला ह्या वर्षी तिकडे जाऊया. आता आवरले आमचं, चलो हम जाते हे. त्यांचं चाललंय आवरायचं. चला व्हिडिओ कंटिन्यू करा शेवटपर्यंत नक्कीच बघा. जातोय आम्ही. चला झालं. ताईंची चालली तयारी.
काय ठेवायचं गं? साखर पेढ आहेत ना, मग अजून काय ठेवायचं? हो, हळदी कुंकू.
किती तरी छान दिसते.
माझ्यात पण काय अर ह्यात तर काय झालं?
तुमचं पण गाडू.
पहिली रिॲक्शन दाखव ना, पहिली रिॲक्शन.
डबल आहे.
साडी घातल्यानंतर पहिली रिॲक्शन.
साडी.
लुक ही बदलली हा.
Headshot, headshot, headshot. असे बोलतात सगळ्या पोरं.
तिला साड्याच घ्या आता, तिला लय आवडते साडी.
मला पप्पा एक कुर्ता पाहिजे.
वेदूला कुर्ता आणि दीदीला साडी आहे.
वेदांना कुर्ता आणि दीदीला साडी.
आईला व्हिडिओ कॉल करून
तिथं त्याच्यात होते बघ.
काय मी
मला ओरडलं माणसाला, अरे तुला
घ्यायचा ना.
फॉर्म भरायचा म्हणले, चालेल म्हणले ते आता.
तांदूळ तांदूळ नसतात का? असते तांदूळ.
असतात ना डोक्यावर, असतात ना डोक्यावर.
हा असतात ना. 1 रुपया सुपारी.
सुपारी कशाला?
नाही ना?
सुपारी नाही माहित.
नाही.
कशाला लागते पण?
नाही ना, नसं ते भाऊबीजला असते ना सुपारी पान.
ते का विचार.
चाललोय ताईची आवरावर.
तरी मी गेलो होतो त्या मॅडम.
अरे यार.
त्यांनी कसं केलंय आता ANM clear करायचे आहेत ना सगळ्यांचे.
मी
तर 6 जणांचे जवळजवळ 300 फी अजून आहे काम करतात.
टॅटू नाव टॅटू नाव.
त्यांचं म्हणलं झालंय क्लिअर.
अजून काय असतं?
पप्पा, हा पप्पा सगळं तसंच का? मी त्यांना बोलते की शर्ट घालू, ते शर्टच नाही घालत.
मस्त ताट सजवलंय.
तू नाही घातलं पप्पाने शर्टच नाही घातला.
फुलं पण पाहिजे होते है ना?
हा.
आता तुमचं
कोण बसले?
अरे बापरे! हा दादा, दादा बसला.
ही माझं
तू बांधशील ना दादाला? चांगलं आहे म्हणजे ते. किती
मी
कोण
दिवस
घरी असून सुद्धा मला पाणी प्यायला व्हायना.
थांबावं.
एक एक बसते है ना?
हा हा.
मी कोण असेल?
आधी तुझी बारी, मग प्रांजलची, मग प्रिशाची.
मी कोण असेल?
तो पुढून ओढलं ना मागं लगेच.
वेदन बस.
ए वेदू बस. अरे तिथं बस ना, ते मोबाईल ठेव जरा.
बस बस तू रुमाल वगैरे.
रांगत कोण येतं रे?
तो कोणाचा फोन आहे?
माझा.
हा?
तू नाही बघितला?
मला वाटलं सेम तसंच आहे.
तू नाही बघितला ना माझा फोन?
मांडी घालून बसायचं की असं?
हा, मांडी घालून मग काय कसं बसतो?
रुमाल ठेव. ओके.
रुमाल ठेव ना डोक्यात.
नाही रे, नाही रे मला.
कॅमेरा लावता का तिथं? दाखव इकडं. नाही नाही काय नाही नाही.
काय?
जरा वेळ म्हणलं बंद करते तो पण.
हा,
का हो?
राहू दे की आता.
येडा लय मोठा झाला.
तुला किती हसू येते बाई.
अरे खा ना तेवढं एक.
खा, एक एक खा.
खा.
यांची चालली रक्षाबंधन बघा.
तर काय लागलंय?
हा हा, तसंच.
नाहीतर इथून पाठवून बांधा बांधा सगळे केसाला लागल.
सगळे चॉकलेट खाल्ले.
ओळ का
हे राखी उद्या कापायला लागा ना, सकाळी जायचंय मला. कुठं मग त्याला काय होतं तेव्हा? मस्त ते डोळ्यात जाईन ते ठेव खाली.
नीट स्माइल द्या.
स्माईल. हा वेदान इकडं, वेदान इकडं.
झेंड्या खालच्या.
प्रिशा इकडे बघ. हा हे पण छान आलं.
आलाय वे.
हा बघा ना असं.
हा हा प्रिशा इथं काय शायनिंग मारते बाई.
2 दिवस.
आलाय.
असं हसायचं नीट. कशा आहे मग हिला नका घेऊ रे फोटो मध्ये. तिकडे बघा ना. आत्ताच आम्ही जाऊन आलोय तिकडून राखी वगैरे बांधून आलोय. राखी पौर्णिमा झाली. तर आता इथं आपल्याला करायची आहे स्वयंपाक, स्वयंपाक पौर्णिमा करायची. तर चला स्वयंपाक करायचा आहे. पीठ मळून ठेवलं, दूध तापतंय. अजून हे करायचंय. भाजीचं काय करावं लय पंचायती, काय करावं काही सुचतच नाही. भाजी काय करावं, भाजी काय करावं. आता प्रेशा प्रांजलसाठी खीर बनवून ठेवली. म्हणजे खीर म्हणजे तांदूळ भिजत ठेवले तर खीर बनवणारे थोडेसेच भिजत ठेवले, कारण ह्यांना काही जास्त खीर आवडत नाही. त्याच्यामुळं मी प्रिशा प्रांजलसाठीच बनवणार आहे खीर. तर चला आता बनवते स्वयंपाक. आता वाजले सांगू का, 8 वाजले. ते यायला उशीर झाला झाला थोडासा, त्याच्यामुळे. हा काय म्हटले, लय पसारा झाला तिथे. पुरी काय केलं, सगळे कपडे उचकायला त्यांनी सगळं बास्केट हे केलं. मला कपडे कपडे नाही आवडत, मला पद्धतशीर ते कपडे नाही का एका साईडला ठेवलेले आवडतात. आता लय पसारा वाटतो कपड्यांचा. तर चला मी आज मस्तपैकी शॉर्ट कुर्ती घातली होती, कशी दिसते, छान वाटते का? अरे बापरे, मोबाईलला काय चाललं. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.